pusad च्या इटावा वार्ड येथे जिजाऊ जन्मोत्सव समिती यांच्या वतीने राजमाता राष्ट्रमाता माँ jijau saheb यांचा जयंती महोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. अंजली काळे यांनी कार्यक्रमाच्या स्थळी जिजाऊ वंदना गायली.
तुझ्या संस्कृतीने, तुझ्या जागृतीने प्रकाशात नाती, मने ही प्रवाही तुला वंदिताना, सुखी अंगी अंग खरा धर्म आता शिवाचाच पाही, खरा धर्म आता शिवाचाच पाही, जिजा माऊली गे तुला वंदनाही. जय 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 जिजाऊ, जय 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 जिजाऊ, जय जिजाऊ, जय जिजाऊ, जय शिवराय, जय जिजाऊ, धन्यवाद.
जय शिवराय, जय शिवराय.
जिजाऊ वंदनेने कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. नम्रता तायडे हिने मा जिजाऊ साहेबांची हुबेहूब वेशभूषा परिधान करून मी जिजाऊ बोलते यावर मा जिजाऊ साहेबांच्या जीवनचरित्रावर एक प्रकाश झोत टाकली. या दोघींना महिला मंडळाच्या वतीने सत्कारित करण्यात आले, तसेच भेटवस्तू सुद्धा देण्यात आल्या. प्रजेच्या हितासाठी स्वतःच्या मुलाला रणांगणात लढायला पाठवणारी जगातील एकमेव मातृत्व म्हणजे आईसाहेब राजमाता राष्ट्रमाता मा जिजाऊ. परकीयांची गुलामगिरी झडकारत स्वतःचे स्वराज्य स्थापन करण्याच्या उद्देशाने राष्ट्रमाता मा जिजाऊ साहेबांनी पोटाच्या मुलाला शत्रूच्या समोर निधड्या छातीने उभे ठाकण्यासाठी प्रोत्साहित केले. अशा या राजमाता राष्ट्रमाता मा jijau saheb यांची जयंती जिजाऊ महोत्सव समिती इटावा वार्ड तसेच जिजाऊ महिला मंडळ यांच्या वतीने साजरी करण्यात आली. परिसरातील छत्रपती शिवराय आणि मासाहेब जिजाऊ यांच्यावर जीवापाड प्रेम करणाऱ्या नागरिकांनी, माता भगिनींनी सहकार्य नोंदवून राष्ट्रमाता राजमाता मा jijau saheb यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी केली. मा जिजाऊ साहेबांच्या जयंतीनिमित्त महिला मंडळाच्या वतीने उपस्थित नागरिक, बालक बालिका तथा महिलांना अल्पोपहाराचे वाटप करण्यात आले आणि अल्पोपहारानंतर कार्यक्रमाची सांगता झाली. प्रफुल्ल जोशी, विदर्भ न्यूज, pusad.